मालवाडा गावात विकासाचे भकास चित्र सहा महिन्यापूर्वीच झालेले सिमेंट कॉन्क्रिटीकरण अर्धवट ग्रामपंचायत विरोधात ग्रामस्थांचा सनसनाटी आरोप बाळापूर तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मालवाडा गावातील विकास काम म्हणजे फक्त कागदोपत्री दाखवलेली प्रक्रिया बनली आहे असा सनसनाटी आरोप आता गावकऱ्यांकडून होत आहे अनुसूचित जाती बहुल भागातील मनोहर गवई यांच्या घरापासून ते जगदीश ढाकरे यांच्या घरापर्यंत लाखो रुपये खर्च करून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात आले मात्र हे दर्जेदार काम आहे ना पूर्ण फक्त अर्धवट हे काम पूर्ण कामाचं बिल काढल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे या प्रकरणात मनोहर गवई यांनी थेट आरोप करत सांगितला आहे की कामाची गुणवत्ता निकृष्ट असून जेवढे बजेट दाखवले ते काम प्रत्यक्षात झालेलंच नाही घाणीचं साम्राज्य पाण्याची सांडवणूक मच्छरांचा उपद्रव आरोग्य धोक्यात गावात आरोग्याचं संकट ओढावलंय मुख्य रस्त्यावर नाल्यांचं सांड पाणी वाहते त्यामुळे मच्छरांचा प्रचंड त्रास होत असून नागरिकांचा आरोग्य धोक्यात आला आहे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गावात स्वच्छतेचा अभाव ग्रामसेवकांचा गावाशी संबंधच तुटला आठवड्यातून एकदाच येतात ग्रामसेवक ग्रामस्थांचा सवाल गावचा विकास थांबलेला असण्यामागं प्रशासनाचं निष्काळजीपणाचं धोरण जबाबदार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे ग्रामसेवक मुख्यालयी राहत नाहीत आठवड्यातून एकदाच गावात येतात त्यामुळे गावातील योजना व समस्यांकडे कुणीही लक्ष देत नाही कागदोपत्री योजना जमिनीवर शून्य फक्त कागदावर योजना दाखवून लाखो रुपये बिल काढली गावकऱ्यांचा आरोप अनेक योजनांचे लाभ फक्त कागदावरच दाखवण्यात आले असून प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी कुठंच झालेली नाही अशी चर्चाही गावात रंगली आहे मालवाडा गाव नावाला पंचायत पण काम मात्र शून्य गावचा विकास ठप्प असून ग्रामपंचायतीचा कारभार पारदर्शक नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत आता जिल्हा प्रशासन आणि संबंधित खात्यांनी याची चौकशी करून कार्यवाही करा अशी मागणी इंडिया न्यूज आर सेवन काजी मेहंदी हसन बोला काय समस्या ग्रामपंचायत मधला रोड नाव ना मनोहर गवई गाव मालवाडा हा काय समस्या आहे रोड सँक्शन व्हायला आहे त्या अर्ध्याला केला अर्ध्या बाजू सोडून दिला मनोहर गवई ते जगदीश पाटीलच्या घरापर्यंत होता हा तो तिकडे अर्ध्या माझ्या झाला तो इकडे इकडे कोणीच नाही आला इकडे सोडून दिला सगळं